नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय चटपटीत असं खारं वांगं. खारं वांगं बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहायचं आहे. इथे मी आलं लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि इथे मी साधारण पावशेर वांगे घेतलेली आहेत.
आता आपल्याला ते वांगे छान असे चार भागामध्ये कापून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण वांगे कापून घ्यायची आहेत. असे वांगे कापल्यामुळे काय होतं, मसाला जो आहे तो वांग्यामध्ये छान असा भरला जातो आणि वांगे कापत असताना ते वांगे किडके आहेत का नाही हे चेक करूनच आपल्याला हे वांगे घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता माझी पूर्ण वांगे कापून झालेली आहेत आणि वांगे कापल्यानंतर आपल्याला ते वांगे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. जर तुम्ही कापून साईडला ठेवले तर वांगे आपले काळे पडतात. इथे मी एक वाटी शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला याची छान अशी बारीकसर पावडर करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट छान असं बारीकसर आणि चिकट वाटून घ्यायचं आहे. चिकट वाटल्यामुळं काय होतं, आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा येतो. आता आपण हे काढून घेऊया. आता आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर ते देखील छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक मिरची पण घालून घेतलेली आहे. तुम्हाला मिरची आवडत असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. आता आपण एक छान असं मिक्सरमधनं बारीकसर वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये खोबऱ्याचा खीस पण घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही अख्खं खोबरं वापरलं तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता आपली मस्त अशी दरदरीत वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण इथे वाटून घेतलेल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपण जे कोथिंबीर, लसूण, अद्रक याचं वाटण केलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे.
Rupees twenty received on PhonePe.
हळद घातल्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण एखादा चमचा पाणी घालून हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपला वांग्याच्या आतमध्ये भरण्यासाठी मसाला तयार झालेला आहे. आता आपण तो वांग्यामध्ये छान असा दाबून दाबून भरून घेणार आहोत. इथे मी अशाच पद्धतीने पूर्ण मसाला वांग्यामध्ये भरून घेते.
इथे आपले वांगे छान अशी भरून तयार झालेली आहेत. आता आपण फोडणी करून घेऊया.
इथे आपल्याला कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरी मोहरी घालून ते देखील छान अशी तडतडून घ्यायची आहे.
इथे आपलं जिरी मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीरचं वाटण वाटून घेतलेलं यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
आता आपल्याला इथे साधारण अर्धा चमचा हळद यामध्ये घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला गोळा छान असा एकजीव झालेला आहे आणि आपल्या मस्त असं ग्रेव्हीला तेल पण छान असं सुटलेलं आहे. आता आपल्याला इथे गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. कुठलीही रस्सा भाजी किंवा सुकी भाजी असो त्याला गरम करूनच पाणी घालायचं, त्यामुळे त्याची चव जी आहे ते आणखीन अशी दुप्पट वाढते. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला यामध्ये भरून घेतलेली वांगी घालून घ्यायची आहेत. इथे मी भाजी थोडीशी सरबरीत बनवणार आहे, त्यामुळे इथे मी पाणी जास्ती घातलेलं आहे. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर अगदी एखादा लहान वाटी यामध्ये तुम्ही पाणी घालून घ्यायचं. इथे आपल्याला चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपण गरम पाणी घातल्यामुळं आपल्या वांग्याला छान अशी तर्री आलेली आहे. आता आपल्याला गॅस मंद करून हे वांगे पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान असे शिजवून घ्यायचे आहेत.
Rupees twenty received on PhonePe.
इथं आपलं मस्त असं गरमागरम हिवाळा स्पेशल खारं वांगं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आता आपण हे काढून घेऊया. ही वांग्याची भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. अतिशय भन्नाट अशी लागते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.